जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune गुलटेकडी मार्केट यार्ड येथील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. पुणे A P M C गुलटेकडी मार्केट यार्डमध्ये साठ गाड्यांच्या जवळपास आज कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे तीनशे ऐंशी ते चारशे वीस रुपये, म्हणजे अडतीस ते बेचाळीस रुपयाने गोळे कांदे विकले गेले. बेचाळीस रुपयाने काही निवडक वकले विकली गेली. मोक्कल साईज कांदे तीनशे सत्तर ते तीनशे ऐंशी रुपये, मीडियम कांदे तीनशे साठ तीनशे सत्तर रुपये, गोल्टा गोल्टी तीनशे ते तीनशे चाळीस रुपये, चिंगळी कांदे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये, कमी पत्ती हलके डागी चॉकलेटी कांदे तीनशे पन्नास ते तीनशे साठ रुपये असा बाजारभाव पुणे A P M C गुलटेकडी मार्केट yard पुणे येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा, कारण आपल्या एक शेअर व लाईकमुळे इतर शेतकरी बांधवांनाही सदरच्या बाजारभावाची माहिती समजते. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.